फक्त तेवढंच तेवढंच चेमलं.
बोर्ड उचलून दाखवा.
अजित पवार चोर है, अजित दादा चोर है,
गली गली में शोर है, गली गली में शोर है,
अजित पवार चोर है,
गली गली में शोर है,
अजित पवार चोर है,
गली गली में शोर है,
अजित पवार चोर है.
पवार
अजित दादाचं करायचं काय? अजित दादाचं करायचं काय? अरे या चोराचं करायचं का? आमचा पक्ष चोरणाऱ्याचं करायचं काय?
गली गली में शोर है,
अजित पवार चोर.
दादा आमचे राहिलेच नाही आहेत ना. आमचं दैवत पवार साहेब आहे. पवार साहेबांचं नाव आमचं सकाळपासून सगळे सांगतायत. आमचं दैवत पवार साहेब आहे, आमचं चिन्ह पवार साहेब, आमचं दैवत पवार साहेब. पवार साहेबांचं चिन्ह आम्ही घरोघरी पोचवणार आहे. आणि मी मगाशीच सांगितलं की अजित दादांना आम्ही दादा म्हणायचो, खूप मोठं पवार साहेबांनंतर आम्ही त्यांनाच दैवत मानायचो. पण अजित दादा जर आमच्या सुप्रियाताईंचे दादा नाही राहिले तर आमचे दादा कसे होणार? त्यामुळे मी दादांचा निषेध करते. आणि आमचा पक्ष चोरलेला आहे. जे तिकडे गेले, जे फटाके वाजवतात, जे उड्या मारतात, त्यांच्या मनात कुठंतरी इथं वाटत असेल की आपण चोरलंय, आपण हे चुकीचं केलंय. हे फक्त वरवर दाखवतायत. आम्ही खूप जिंकलं, खूप जिंकलं. अरे पण काही जिंकलेलं नाहीये. सगळे जनतेला माहिती आहे तुम्ही चोर आहे, तुम्ही गद्दार आहे. मरेपर्यंत हा गद्दारीचा शिक्का आणि चोरट्याचा शिक्का हा तुमच्या कपाळावरचा मरेपर्यंत पुसला जाणार नाही. आम्हाला अभिमान आहे, आम्ही राष्ट्रवादीचा आहे.